श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की घरात बरकत येण्यासाठी रोज कोणते 10 उपाय, रोज कोणत्या 10 उपायापैकी एक उपाय करायचा आहे, लक्ष्मी धावत आपल्या घरी येईल. तर पहिला उपाय असा आहे की घरात रोज कापूर जाळत असाल तर मोहरीच्या तेलाचा दिवा उंबरठ्याच्या वरती उंबरठ्याच्या साईडला लावत असाल रोजच्या रोज, तरीसुद्धा संध्याकाळी घर झाडून काढल्याने अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीही वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कधी कधी घरातील नकारात्मक ऊर्जेच्या अतिरेकामुळे किंवा देवदेवतांच्या पितर यांच्या अशुभ प्रभावामुळे, त्यांच्या आशीर्वादांच्या अभावामुळे शारीरिक, मानसिक व आर्थिक कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि त्यामुळे कामे पूर्ण होता होता बिघडतात. या अडचणीवर उपाय म्हणून आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यामुळे किंवा याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. घरात बरकत येण्यासाठी आणि देवतांचा कृपाशीर्वाद आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काय करावे ते जाणून घेऊया. कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत? पण त्याआधी तुम्हालाही महालक्ष्मी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर आपल्या या छान अशा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर wow seema या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. सोबतच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. कोणतेही शुभ काम, कोणतेही शुभ किंवा शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यक्तींना आराम मिळतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा घरात कापूर जाळलेच पाहिजे. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे काही दान कराल ते तुमच्या चांगल्या कर्माचं फळ म्हणून तुम्हाला ते दुप्पट परत मिळेल. जर तुम्ही पैसे किंवा अन्नधन फक्त साठवून ठेवले तर ते निसटत राहील. दान धर्मातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरात, मी जे आता पुढे सांगणार आहे ते उपाय केल्याने घरातील अन्नधान्याचे भांडार भरलेले राहतात.
संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिव्यात ते 2 लवंगा जाळून टाका. आपण इच्छुक असल्यास हे रोज करावे. प्रवेशद्वारांच्या दोन्ही बाजूला किंवा उंबऱ्यावरती एका बाजूला दररोज दिवे लावता येतात. या उपायाने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि पैसे किंवा धनाचा ओढ वाढत राहतो आणि सोबतच देवी देवतांसोबतच पितरांचाही आशीर्वाद मिळतो. त्यामुळे घरात देवतांची कृपादृष्टी राहते. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्यावर थोडे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला, 4 या भाकरीमध्ये चारा, भाकरीमध्ये थोडं गूळ किंवा साखर ठेवू शकता. दररोज पक्ष्यांना दाणे खायला द्या. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते, तेव्हा ती गरिबी घेऊन येते. जेवणाचे ताट नेहमी चटई किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट नेहमी एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न प्रेत येवनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात उरलेल्या खरकटे अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर ताट कधीही स्वयंपाकघरात तसेच खरकटे ताट टाकू नका. पलंग किंवा टेबलाखाली ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची भांडी रिकामी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाचे आवाहन अवश्य अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्रीच्या वेळी तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणून समृद्धी मिळवू इच्छिणाऱ्या आणि आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्यांनी त्यांचे सेवन करणे टाळावे. असे केल्याने राहू शांत होतो. गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही आपल्या पायांनी स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी वाजता कधीही झाडू 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी 6 वाजता कधीही झाडू नका. हे आवश्यक आहे. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणालाही कोणत्याही पाहुण्याला दिसू शकत नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे सर्व चारही कोपरे स्वच्छ असावे. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि उत्तर पश्चिम कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक स्थितीसाठी वाईट आहे. ते वापरल्यानंतर एखाद्या कापडाने ते कोरडे करण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवल्याने करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, म्हणून ही दिशा रिकामी ठेवा.
ठेवू नका. घरामध्ये काळा, तपकिरी आणि जांभळा रंग वापरा. घरामध्ये फरशी जास्त करून वापरू नका, सॉरी. घरामध्ये फरशी, भिंती किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्या त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडल्याने अशुभ मानले जाते. घरात स्त्रीचा आदर करा. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर पाय दक्षिणेकडे ठेवून झोपू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्व घाण पसरवू नका. आपले नखे आणि केस वेळच्या वेळी स्वच्छ करा. घरात पूजेची खोली नसेल तर कोणतेही लाल किताबात सांगितलेल्याप्रमाणे घरात देवघर बनवा, कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक आहे. कोणत्याही देव किंवा देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. तुमच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देव किंवा देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवदेवतींची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका किंवा त्यांचे चेहरे एकमेकांसमोर येतील कोपऱ्यात कधीही देवदेवतांचे चित्र लावू नका, अन्यथा कोर्ट केसमध्ये अडचण्यांची दाट शक्यता असते असे सांगितले जाते. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. तसेच काही चांदी आणि तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि तिजोरीत ठेवा. तुम्ही चंदनाच्या काड्या किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरातील देवी देवतांना फुले अर्पण करता ती किंवा हार सुकल्यानंतर ही त्यांचे निर्मल घरात ठेवणे हे अशुभ ऊर्जा आकर्षित करतात. संध्याकाळी नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात सकारात्मक आणि बलवान होतात. या काळात खालील गोष्टी निषिद्ध आहेत. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे, असभ्य व असत्य बोलणे, क्रोध करणे, शिव्या शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेद मंत्रांचे पठण करणे, शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे. वरील नियमाचे पालन करत असताना देवाचे आशीर्वाद कधीच मिळत नाही. व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांनी घेरले जाते, जिथे दारू पिणे, महिलांचा अपमान करणे, सूडबुद्धीने वागणे, बेमाप अन्न खाणे आणि अनैतिक कामांचा महत्त्व देणे यामुळे त्यांचा पैसा केवळ रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानामध्ये खर्च केला जातो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वात आधी हनुमानजीकडे आपल्या पापांची क्षमा मागितल्यानंतर दररोज हनुमान चालिसा वाचून 5 मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावा आणि हनुमान मंदिरात जाऊन अर्पण करा. जर हनुमानजींचा आशीर्वाद लाभला तर प्रथम तुमचे घर आणि ग्रहांची स्थिती सुधारेल आणि नंतर धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घरांची स्वच्छता करा आणि दररोज उंबरठ्याची पूजा करा आणि घराबाहेर अंगणात गंगाजल शिंपडा आणि दरवाजा स्वास्तिक बनवा. दरवाजावरती स्वास्तिक बनवा, कुंकू आणि हळद लावा आणि दिव्याने आरती करा. यासोबतच रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरातील वातावरण सुगंधित करावे. जे लोक दररोज दाराची पूजा करतात आणि दारावर तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कायम असतो. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वास्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षत अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. पिंपळाच्या झाडात देवाचा वास असतो. पिंपळाची पूजा शनिवारीच करावी. काळे तीळ पिंपळाच्या झाडात कच्चे दूध शनिवारी चांदीच्या भांड्यात पाणी मंद गूळ अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी तसेच करत राहा. त्यामुळे हळूहळू दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. हे तुम्हाला प्रगतीचे मार्ग मोकळा करेल आणि प्रत्येक वाईट वेळ दूर होईल. श्री महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभांची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूर ठेवा. कापूर हा अतिशय सुवासिक पदार्थ असून तो जाळल्याने वातावरण सुगंधित होते. कापूर जाळून देवदोष व्रत ते पूर्वजांच्या दुष्टपणापासून मुक्त होतो. लक्ष्मी आणि कुबेरदेव यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 लाल नाणी ठेवा. ही 3 नाणी रिबनने बांधून लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि प्रत्येक त्रासातून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशांची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशांची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख, शांती राहते. आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात मंगल कलशांची स्थापना केल्याने धन समृद्धी येते आणि त्यासाठी कलशात तांब्याचे नाणे टाका.
अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्या जो मी व्हिडिओ टाकणार आहे, जो काही व्हिडिओ असेल नवीन माहिती घेऊन, नवीन आचार विचार हे सगळे घेऊन जो काही मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे तो व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.